नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन कार्यक्रमात ज्याचं नाव आहे खोटं बोला पण रेटून. आणि मी महाराष्ट्राचा लाडका अँकर दगडू टमरेल तोंडे. आज आपल्या सोबत आहेत खोटे <coughs> GST अभ्यासक कचरू झाकनझुले. नमस्कार झाकनझुले साहेब.
नमस्कार दगडूराव.
झाकनझुले साहेब, हे GST म्हणजे काय?
गब्बस सरकार टेमकवल.
पण मला का सरकार टेमकावल? मी काय केलं?
तुम्हाला नाही हो दगडूराव, तुम्हाला नाही. GST चा लॉंग फॉर्म आहे गब्बस सरकार टेमकवल.
असा कसा GST चा लॉंग फॉर्म?
जी म्हणजे गब्बस, एस म्हणजे सरकार, टी म्हणजे टेमकवल. GST GST म्हणजे गब्बस सरकार टेमकवल. आता तू गब्बस.
मी तर धन्य झालो GST चा लॉंग फॉर्म ऐकून. तुम्हाला कसं वाटलं? बर, ही GST नेमकी आणली तरी कोण?
म्या आणली, म्या म्या.
बर, म्हणजे GST चा शोध तुम्ही लावला का काय?
हो, म्याच लावला.
पण ते कसं काय? सरकारनं एवढी मोठी जबाबदारी तुमच्यावर दिली तरी कशी?
सविस्तर सांगतो दगडूराव, सविस्तर सांगतो, गडबड नका करू.
सविस्तर सांगा, मला काही काम नाही.
मी एका रात्री माझ्या घरी झोपलो होतो.
बर.
मपल्या स्वप्नात प्रधानमंत्री आले, प्रधानमंत्री.
बर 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 बर.
आणि मपलं नाव घेऊन मला म्हणले, कचरूराव तुम्ही GST आणा, तुम्ही GST आणा.
बर. झाकणझुले साहेब, सध्या कोणत्या वस्तूवर जास्त GST लागलेला आहे?
वडापाव, कटिंग चहा, शिळे भजे याच्यावर 100% GST लागला, 100%. बीडी बीडी बीडीवर पण.
या बापरे, या भाववाढीचा त्रास कोणाकोणाला होईल, तुम्हाला काय वाटते?
या भाववाढीचा त्रास त्या लोकांना होणार जे घरच्या भाकरी सोडून शिळे भजे खातात, शिळे भजे हॉटेले जाऊन.
बर, एका सामान्य नागरिकाला GST शिकायला किती वेळ लागेल?
साधारण 5 मिनिटं.
काय बोलता?
मी स्वतः युट्यूबवर 2 मिनिटात GST शिका हा व्हिडिओ पाहून तुमच्या चॅनलवर भेट द्यायला आलो.
धन्य झालो मी गोपाल पाटील, धन्य झालो. तुम्ही असे लोक बनवा म्हणजे लोकांना आमचे कपडे फाडले पाहिजे आमचे. तुम्हाला काय वाटते झाकणझुले साहेब, या GSTचं भविष्य कसं राहील?
लय भारी भविष्य राहणार GSTचं, लय भारी.
पण ते कसं काय?
ते नका विचारू, ते उद्या सांगतो, उद्या.
अहो झाकणझुले, चर्चा आज चालू आहे, तुम्ही उद्या काय सांगता?
अहो दगडूराव, युट्यूबवर पुन्हा व्हिडिओ पाहतो आणि उद्या येऊन पुन्हा सांगतो.
बरं आहे, चालू द्या. तर मंडळी, हे होते GST अभ्यासक कचरू झाकणझुले आणि तुम्ही बघत आहात आपला आवडता कार्यक्रम खोटं बोला पण रेटून, पॉवर्ड बाय हसा पण मराठीत. भेटू पुढच्या भागात अशाच एखाद्या लबाड पाहुण्यासोबत. तोपर्यंत बघत राहा हसा पण मराठीत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. जय महाराष्ट्र.
आपला हसा पण मराठी चॅनल सबस्क्राईब करा बरं.
लाईकचं बटन दाबून घंटीचं बटन पण दाबा, नाहीतर रात्री गुदगुल्या करायला धोंड्याला पाठवतो तुमच्या घरी. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ. जय महाराष्ट्र.